कारण का शास्त्रामध्ये स्त्री हत्या, बाल हत्या, गो हत्या आणि ब्रह्म हत्या महापाप सांगितले. कारण का यांची हत्या करू नये. कारण म्हणजे नको करू, नाही ऐकलं महाराज. आणि घेतली आणि हाताने गर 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 फिरून दगडाला आपटणार, हातामध्ये निष्ठली, आकाशामध्ये गेली. तुझ लागे वदे उपजला माझ्या दे. अरे कंसा, कारण का तुला मारण्यासाठी म्हणजे गोकुळामध्ये वाढत आहे. इकडे काय झाले महाराज? गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे, गवळण सांगे, गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला.
आणि सगळीकडे बोबाटा झाला महाराज. हो, आणि जे गोपिका होत्या सगळे नंदराजाच्या वाड्यामध्ये आल्या महाराज. हळू बोला ग बायानो, नका करू गलबला. हळू बोला ग बायानो, नका करू गलबला. लाडका तो बाळ.
लाडका तो बाळ माझा पाळण्यात झोपला. लाडका तो बाळ माझा पाळण्यात झोपला.
हळू बोला ग बायानो, नका करू गलबला. हळू बोला ग बायानो, नका करू गलबला. लाडका तो बाळ पाळण्यात झोपला. लाडका तो बाळ पाळण्यात झोपला.